भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने चारकोप विभागातील निष्ठावंत आणि ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान सोहळा उत्साहाने पार पडला. पांडुरंग देसाई यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या कार्यक्रमात एकोणीसशे सहासष्ट सालापासून निस्वार्थपणे शिवसेना पक्षाची सेवा करत पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला शिवसेना उबाठाचे उपनेते विनोद घोसाळकर तसेच विधान परिषदेचे आमदार विलास पोतनीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी ज्येष्ठ शिवसैनिकांचे कार्य, त्यांचे त्याग व निष्ठा याचे कौतुक करत त्यांच्याकडून तरुण पिढीने प्रेरणा घेण्याचे आवाहन केले.
आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. मी प्रथम सर्व उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो. आज या शाखा क्रमांक अठराचे आमचे उपविभाग प्रमुख पांडुरंग देसाई आणि त्यांचे सगळे सहकारी, शाखा प्रमुख, महिला शाखा संघटक, या शाखेच्या वतीनं ज्येष्ठ शिवसैनिक जे आमचे एकोणीसशे सहासष्ट पासूनचे शिवसैनिक आहेत आणि ज्यांनी ह्या भागामध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते घडवले असे सिनियर सगळे ज्येष्ठ सैनिकांचा आज या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं त्यांचा आम्ही सत्कार करतोय, म्हणजे शाखेच्या वतीनं त्यांचा सत्कार करतोय. आणि खूप चांगला कार्यक्रम केला होता की ह्या शाखेने, मला आठवतंय दोन हजारच्या दरम्यान माननीय शिवसेना प्रमुखाने आम्हाला आदेश दिले होते, तेव्हा मी विभाग प्रमुख होतो, शिवसैनिकांची नोंदणी करा. तेव्हा सात हजार शिवसैनिक त्यावेळचे शिवसैनिक झाले आमचा फॉर्म भरून, आणि त्या लोकांचा सत्कार आज आम्ही करतोय. आणि त्या मला खूप या शाखेचं कौतुक करतोय की अशा ज्यांनी जर जरी ते सक्रिय नसले तरी मनाने शिवसेना, मनाने मराठी माणूस आणि हे सगळी जी लोक आहेत त्यांचा सत्कार करताना मला खूप आनंद झाला. मी त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि असंच आमच्या पाठीशी, शिवसेनेच्या पाठीशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहावं. आणि इथे जी काही आमच्याकडे गद्दारी झालेली आहे ती गद्दारी गाडून शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आम्हाला भगवा झेंडा फडकवायचा, त्यासाठी आशीर्वाद मी त्यांच्याकडे मागितले. मला खात्री आहे की ते सगळे जरूर आम्हाला आशीर्वाद देतील.